सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. राज्यात पाच दिवस मुसळधार, हवामान विभागाकडून अतिवृष्टीचा इशारा, तसेच रेड अलर्ट जारी. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. गेल्या दोन दिवसापासून राज्यात पावसाची दमदार बॅटिंग सुरू असून अनेक ठिकाणी नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. पुढील काही दिवस पावसाचा जोर आणखी वाढणार आहे. राज्यात पाच दिवस अर्थात आजपासून गुरुवारपर्यंत म्हणजेच एकवीस ऑगस्ट पर्यंत अतिवृष्टीसह वादळी वाऱ्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार मुंबई, ठाणे, पालघरसह संपूर्ण कोकण किनारपट्टी ऑरेंज अलर्ट, तसेच पुणे, सातारा व कोल्हापूर घाटमाथ्यावरही ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. पालघर जिल्ह्यात पुढील तीन दिवस दमदार पाऊस असेल असेही त्यात म्हटले आहे. कोकण, मध्य महाराष्ट्रातील घाट परिसरात काही ठिकाणी अतिवृष्टीचा तर मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. पुढील बातमी आहे सोलर पंप योजनेची. सरकार शेतकऱ्यांना सौर ऊर्जेवर चालणाऱ्या पंपांना अनुदान देत आहे. या योजनेत शेतकऱ्यांना डिझेल व विजेवरील खर्च कमी करून सिंचनासाठी मोफत किंवा स्वस्त ऊर्जा मिळणार आहे. नवे अर्ज ऑनलाईन पोर्टलवर स्वीकारले जात आहेत. पुढची बातमी आहे सोन्याच्या भावाबद्दल. आज सोन्याचा दर थोडा चढ उतार दिसून आला आहे. दहा ग्रॅम सोन्याचा भाव साधारण साठ हजाराच्या आसपास आहे, तर चांदीचा दर पंच्याहत्तर हजार प्रति किलोच्या घरात आहे. समोरची बातमी आहे फ्री डाटा ऑफरबद्दल. टेलिकॉम कंपन्या ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी विविध फ्री डेटा ऑफर्स देत आहेत. निवडक रिचार्ज प्लॅनवर अतिरिक्त जीबी डेटा मोफत दिला जात आहे. विशेषतः सणासुदीच्या काळात ग्राहकांना जास्त लाभ मिळत आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.